Eknath Shinde Raj Thackeray भेटीवर खासदार संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली. शिवतीर्थवर काल आमरसपुरीचा बेत होता असा टोला राऊतांनी लगावला. तर कालच्या भेटीत केवळ बाळासाहेब आणि शिवसेनेच्या प्रवासावर चर्चा झाली अशी प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी दिली.
आमरसपुरी खायला गेले होते. कॅफे आहे ना तो, काल आमरसपुरीचा बेत होता. विचारा, मी नसेल म्हणजे म्हणजे मी खोटं बोलत नाही. काल आम काल उपवासाचा दिवस असल्यामुळे त्यांचा ते असे बाहेर बाहेर उपवास करतात असे.
विधानसभेच्या निवडणुकीनंतर अनेक वेळा भेटण्याची चर्चा सुरू होती आणि काल भेटल्यानंतर स्नेहभोजनाचं त्यांना निमंत्रण होतं आणि त्यांनी स्वतः सांगितलं, मी देखील त्याचं साक्षीदार आहे की जवळजवळ एक ते दीड तास शिवसेनेच्या प्रवासावर आणि वंदनीय बाळासाहेबांच्या पूर्वीच्या सगळ्या कार्यप्रणालीवर त्या दोघांनी मिळून चर्चा केली. त्याच्यामध्ये कुठेही राजकीय चर्चा मी तिथं असताना तरी झाली नाही.
दोनशे अडतीस आमदार आमच्या सोबत आहेत, ही संख्या सातत्याने ते सांगत असतात. एवढं प्रचंड पाशवी बहुमत मिळाल्यावरही त्यांना इतर पक्षातील माजी आमदार, इतर पक्षातील कार्यकर्ते हे फोडण्याची आवश्यकता निर्माण होते आणि नवीन मित्र जोडण्याची आवश्यकता जी वाटत आहे, याचा अर्थ त्यांच्या पायाखालील वाळू ही सरकलेली आहे.